नमस्कार, आज आपण गौराईला सहावारीपासून झिकझाक साडी कशी नेसवायची हे पाहणार आहोत. एकाच साडीपासून दोन प्रकारे आपण साडी नेसवू शकतो. चला पाहूया गौराईला साडी कशी नेसवायची, तेही कमी वेळेमध्ये.
सहावारी साडी घेतलेली आहे आणि ही नवीन साडी आहे. अशा प्रकारे मी चेक करून घेतली आणि हा नेसता पदर येईल तसंच वरती धरून मग पदर करून घ्यायचा, म्हणजे आपला पदर व्यवस्थित येतो, पुन्हा खोलायची गरज भासत नाही. अशा प्रकारे छोटे छोट्या प्लेट करून घ्यायचे आहेत. साडीची जेवढी बॉर्डर आहे त्याच रुंदीच्या मी छोट्या छोट्या प्लेट करून घेतलेल्या आहेत. हाताने थोड्याशा प्रेस करून घेतल्या आणि स्टँडच्या उंचीच्या मानाने पदर बनवून घेतला. पदर बनवून घेताना मी हाताने थोडंसं प्रेस केला आणि त्यानंतर इस्त्री करून अशा प्रकारे चार ठिकाणी पिना लावलेल्या आहेत एवढ्या, आणि अशा बारीक छोट्या छोट्या प्लेट केलेल्या आहेत. प्लेट करून आता काय करायचं, हा असा पदर आहे, जशी आपण साडी नेसतो तसंच बघायचं. आणि हा पदराचा वरचा भाग आहे, हा पदर आहे. त्यानंतर एक हात साडी सोडली आपण आणि इथे पिन लावून घेतली. म्हणजे काय होतं की आपण इथे इथं आलो की इथून इथं निर्या संपते. एवढी साडी सोडायची, तुमच्या गौराईची किती कमर आहे त्यानुसार सोडायची आणि निर्या घालून घ्यायच्या. इथं आलो की आपण निरी घालायचं थांबून गेलो. आता ह्या निर्या आहेत या एकसारख्या करून घ्यायच्या, थोड्याशा उंचावरती धरायच्या, अशा प्रकारे झटकून घ्यायचं आणि हा पदर आपल्याकडे खेचून घ्यायचा. पहा अशा प्रकारे मी हा हातामध्ये घेतलेला आहे, किंवा तुम्ही दुसऱ्या कोणाची मदत घेऊ शकता. निऱ्या सगळ्या काढून घ्यायच्या, प्रत्येक छोटी निरी आहे ती सुद्धा काढून घेतली. बारा निऱ्या झालेल्या आहेत पहा. आता इथं काय करणार, मी पिन लावून घेणार आहे अशा प्रकारे इथे अशी. आता मी हीच पिन आहे ही काढली आणि इथे लावणार आहे. आडवी पिन लावायची लावताना, म्हणजे आपल्या निऱ्या ह्या सरकणार नाहीत. तिथे एक पिन लावली. आता ह्या सगळ्या निऱ्या आहेत त्या काढून घ्यायच्या आणि आपण एक मध्ये पिन लावणार आहोत. प्रत्येक निरी अशी बाहेर खेचून घ्यायची. स्टँडच्या उंचीच्या मानाने मी एक पिन लावली. मध्ये पिन लावल्यामुळे निऱ्या व्यवस्थित येतात आणि त्यानंतर पायाकडच्या दिशेने ज्या निऱ्या आहेत त्या प्रत्येक निरी बाहेर काढून हाताने याच्या प्रकारे प्रेस करून घेतली, त्यामुळे साडी ही चापून चोपून बसते. पुन्हा एकदा पहा, म्हणजे वरती एक मी पिन लावलेली आहे, त्यानंतर मध्ये पिन लावली आणि आता आपली साडी रेडी झालेली आहे. गौराईच्या स्टँडच्या मागे जायचं आणि मग जो नेसता पदर आहे पहा अशा प्रकारे पुन्हा एकदा की नेसता पदर जो आहे तो खोचून घ्यायचा आहे.
स्टँडची उंची पाहायची आणि तेवढा पदर आतमध्ये खेचून घ्यायचा आहे. आता स्टँडला मी आधीच पेटीकोट घातलेला आहे, म्हणजे काय होतं, साडी जर ट्रान्सपरंट असेल तर गौराईचं स्टँड दिसत नाही किंवा ओढणीही गुंडाळू शकता. आता मी उंची चेक केली, त्याप्रमाणे खोचून घेतलं आणि पदराकडील बाजू आहे ती अशा प्रकारे फिरवून घेतली. त्यानंतर एका हाताने उंचावर साडी धरून साडी व्यवस्थित करून घेतली. स्टँडची जेवढी उंची आहे त्या उंचीच्या मानाने, मग जिथे मध्ये पिन लावलेली तिथे मी पकडलेला आहे. आणि आता आपण नऊवारी साडी नेसवणार आहोत, त्यामुळे निऱ्यांची तोंड आहेत ती उजव्या साईडला करायची आहेत, कारण आपण नऊवारी साडी नेसवणार आहोत आणि मध्ये पिन लावलेली होती तिथून आतमध्ये साडी खोचून घेतली. आता स्टँडमध्ये साडी खोचताना पहा, जी किनार आहे वरच्या साईडची ती मी वर काढून ठेवलेली आहे, पाहू शकत असाल तुम्ही.
आणि आता आपण गौराईची बॉडी ठेवून घेणार आहोत.
त्यानंतर गौराईची बॉडी ठेवून घेतली आणि अशा प्रकारे पदर फिरवून घ्यायचा आहे. पदर फिरवून घेतला आणि जो वरची किनार आहे ती मी काढून घेतलेली आहे. पाहू शकत असाल कशा प्रकारे मी वरची किनार काढली आणि किनार थोडीशी आत जाईल याप्रमाणे गौराईचा हात ठेवला, अशाप्रमाणे बॉर्डर बिलकुल निघत नाही. त्यानंतर दुसरा हातही ठेवून दिला. निऱ्या व्यवस्थित करून घेतल्या आणि जी मधली निरी आहे ती एका हाताने उंच धरून झटकून घेतली आणि निरी अशी उंचावर धरून त्यानंतर दोन ते तीन छोट्या प्लेट घेतल्या.
मधली जी निरी आहे ती आपण आणि अशा प्रकारे.
आता तुम्हाला हवं असेल तर इथे वरती पिन लावू शकता, पण मी ही जी साडी आहे ती स्टँडमध्ये खोचून घेतली व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तुम्हाला जर अशा प्रकारची साडी ठेवायची असेल तर दोन्ही किनारी धरून पिन लावायची, एक मध्ये लावायची, एक पायाकडच्या दिशेने लावायची. आता आपण तिसऱ्या प्रकारे साडी नेसवणार आहोत, म्हणजे एक गोल साडी झाली, एक ही झाली आणि आता तिसऱ्या प्रकारची साडी नेसवणार आहे. त्यासाठी गौराईचा मुकुट मी साईडला ठेवला. गौराईची बॉडी उचलून आतमध्ये खोचलेला पदर काढला. आता पहा, जो मधली निरी घेतलेली, जे मध्य करून मधली निरी घेतलेली अशी उंचावर करून घ्यायची, झटकून घ्यायची आणि त्याचा मध्य काढायचा आणि पुन्हा त्याचा त्रिकोण करून घ्यायचा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि तो त्रिकोण मी बॉडीमध्ये खोचून घेतला. तुम्हाला हवा असेल तर इथे पिनही लावू शकता, पण अशी बॉडीमध्ये पदर खोचून घेतला की साडी बिलकुल हलत नाही. त्यानंतर वरची बॉर्डर पकडून उजव्या हाताकडे प्लेट येईल अशा प्रकारे एक ते दीड इंचाची पिन करून घ्यायची आहे. पहा, असा त्रिकोण केला.
आणि त्रिकोण करून मग पुन्हा पिन लावली. पुन्हा एकदा पहा, अशा प्रकारे पहा, जी वरची चून घेतलेली आहे तेवढीच प्लेट आपल्याला करून घ्यायची आहे. दुसरी प्लेट अशा प्रकारे करायची, उजव्या हाताने खालच्या साईडने कापड दाबायचं आणि डाव्या साईडने पुन्हा व्यवस्थित डाव्या हाताने करून मध्येही ते पिन लावून घ्यायची आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि पिन लावताना मागचं कापड थोडंसं येईल अशा प्रकारे पिन लावायची आहे. म्हणजे पहिली प्लेट जेवढी घेतली तेवढीच दुसरी प्लेट घ्यायची आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे उजव्या हाताने प्लेट करून डाव्या हाताने आतमध्ये खोचायची आणि मग पिन लावायची. पिन लावताना झिगझॅग येईल अशा प्रकारे लावायची आहे. पहा किती सुंदर येते आणि भरकन होते, कोणीही नेसवू शकेल अशा प्रकारची ही नऊवारी आहे, झिगझॅग नऊवारी. आणि यासाठी फायबरची गौराईची बॉडी असण्याची गरज नाही, तर तुम्ही स्टँड असेल किंवा घडवंची असेल त्यालासुद्धा अशा प्रकारची झिगझॅग nauvari_saree नेसवू शकता. याच पद्धतीने मी सर्व प्लेट करून घेतल्या आणि पाहू शकत असाल किती सुंदर साडी तयार झालेली आहे. शेवटची पिनही लावून घेतली. शेवटची पिन लावताना शेवटची बॉर्डर म्हणजे शेवटची प्लेट आणि जी बॉर्डर आहे त्याला पिन लावली आणि पहा किती सुंदर साडी तयार झालेली आहे, पाहू शकत असाल. नंतर गौराईची सर्व तयारी करून घेतली, दागिने घालून घेतले आणि पाहू शकत असाल किती सुंदर रीतीने आणि सोप्या रीतीने आपण सहावारीपासून गडवंचीलाच नऊवारी नेसवलेली आहे. म्हणजे एकाच साडीपासून म्हणजे तीन टाईपच्या आपण साड्या शिकलेलो आहोत. तर आवडली ना गौराईला झिगझॅग साडी नेसवण्याची ही पद्धत? आवडली असेल तर यावर्षी गौराईला नक्की या प्रकारे नेसून पहा. व्हिडिओ जरा जरी युजफुल वाटले असेल तर मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांना शेअर करा, म्हणजे त्यांनाही उपयोग होईल. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. गौरी गणपतीच्या सणाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.